नारायणगाव पोलीस स्थानक, डॉक्टर कते डायग्नोस्टिक सेंटर यांच्या वतीने आज नारायणगाव पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी तीन वाजेपर्यंत तीनशे पाच जणांनी रक्तदान केले, तर दोनशे आठ जणांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या रक्तदान शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे नारायणगाव येथील जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य संचालक डॉक्टर लहू खैरे यांनी अठ्ठावन्नव्या वेळी रक्तदान केले. पत्रकार किरण वाजगे यांनी अठ्ठेचाळीसव्या वेळी रक्तदान केले. नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील यांनी एकोणीसव्या वेळी सपत्नीक रक्तदान केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ, पोलीस पाटील सुशांत भुजबळ व काही महिलांनीही रक्तदान शिबिरात भाग घेतला. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी गटनेत्या आशाताई बुचके, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख माऊली खंडागळे, राष्ट्रवादीचे युवा नेते उद्योजक अमित बेनके, प्रसन्ना डोके, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, उपाध्यक्ष किरण वाजगे, डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर लहू खैरे, डॉक्टर अक्षय शेवाळे, गणेश वाजगे, जुबेर आतार, सुशांत भुजबळ, पुन्हा ब्लड सेंटरचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.